हॅलो गाईज, तर मी परत आली आहे ठरलं तर मगची शूटिंग बघायला. आता तुम्ही हा बघा, श्री गणेश ज्यूस सेंटर. हा ज्यूस ओरिजिनल आहे आणि खूप छान ज्यूस होता, कारण की सायलीनं ज्यूस पण ट्राय केलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते सायलीने काय काय ट्राय केलं होतं. हा बघा, हा आहे बर्फ गोल्लाची गाडी. हा बर्फ गोल्ला पण खूप छान होता. बर्फ गोल्ला सायली ओरिजिनलमध्ये खाल्ला आहे आणि माझ्या पाठीमागे आता सायली आणि अर्जुन सरचं टचअप चालू आहे. ते खूप चांगली करताय ॲक्टिंग. हा अर्जुन सरचं क्लोज चालू आहे. अर्जुन सर खूप खूप रोमांटिक मूडमध्ये होतात, कारण की रोमांटिक सीन होते खूप चांगले. आता ब्रेक झाला होता, तर मी पण गन्न ट्राय केलं आहे. गन्न खाताना आठवण आली गावाची. आता ब्रेक संपला आणि सायली आणि अर्जुन सरचं खूप भारी डान्स चालू आहे. खूप छान वाटत आहे आणि रोमॅन्टिक डान्स होता हा. हा सीन रोडावर केला आहे, पण रोडावर हा खूप सेटअप लावला आहे, तर खूप भारी दिसत आहे. आणि हा डान्स पण असं होता, ते सेटिंगवाला मध्ये मध्ये फुग्ग आणि ते चक्री वगैरे घालतात ते. आणि हा कॅमेरामॅन पण सुद्धा अशी शूटिंग करतात आहे. बघा, धारावाहिकमध्ये तो तुम्ही पाहिला आहे, पण हा व्हिडिओ असं होता ते. मला भेटलेलं तुम्ही खूप छान व्ह्यूज देतात आहे. आणि हा आमची टीम आहे. आम्ही आर्टिस्ट आहोत सिरियलमध्ये. आता आमचा पॅकअप झाला आहे, आम्ही घरी जातात आहे. तर सबस्क्राईब करा माझा चॅनल. धन्यवाद, बाय.